पालघरमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा देवमोगरा चॅरिटेबल ट्रस्टकडून सत्कार करण्यात आलाय. देवमोगरा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आमदार राजेंद्र गावित यांच्या माध्यमातून palghar तालुक्यातील एकूण 148 शाळा व कनिष्ठ महाविद्यालयीन 10वी व 12वीच्या पहिल्या 3 क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या सुमारे 450 विद्यार्थ्यांचा गुणगौरव लायन्स क्लब सभागृह palghar येथे झाला आहे. palghar विधानसभेचे आमदार राजेंद्र गावित या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर प्रमुख अतिथी म्हणून पालघरचे अपर जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, शिक्षण अधिकारी बडे, उपविभागीय पोलीस अधीक्षक अभिजीत धाराशिवकर, त्यासोबतच जिल्हाधिकारी कार्यालय तहसीलदार कदम आणि गुरव या संस्थेचे मान्यवर मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, विद्यार्थी सोबत साजरा करण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र स्टेट बोर्ड अंतर्गत तालुक्यात प्रथम आलेल्या इयत्ता 10वीतील विद्यार्थी मन मनीष तमोरे ह्याला 98% तर सेंट्रल बोर्डमधून विहान बाफना 99% गुण मिळवून उत्तीर्ण झालेले विद्यार्थ्यांचा विशेष अतिथींच्या हस्ते सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. तर उच्च मध्यम शाळांमध्ये परीक्षेत तालुक्यातील प्रथम विद्यार्थी श्रेया प्रशांत पाटील 90.50%, आदित्य शिकारवार वाणिज्य शाखेतून 96.40% तर श्रीवास्तव अनंत राजू विज्ञान शाखेतून 94.50% यांचा विशेष सत्कार करून शाळेतून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला आहे.